नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
विमान नगर, पुणे येथे आंतरराष्ट्रीय स्केटिंग रिंग राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेचे आयोजन. दिनांक एकोणतीस व तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा युथ व स्पोर्ट्स डेव्हलपमेंट असोसिएशन इंडिया यांच्या मान्यतेने आयोजित केली आहे. या स्पर्धेचे आयोजन Youth and Sports Development Association Maharashtra यांनी केले आहे. ही स्पर्धा सहा वर्ष वयोगट ते खुला गट अशा वयोगटामध्ये संपन्न होईल. या स्पर्धेत quad, pro inline, fancy inline अशा स्केटिंग प्रकारात होईल. तसेच स्पीड रेस पाचशे मीटर, एक हजार मीटर अशा प्रकारात होईल. या स्पर्धेत एक स्केटर दोन इव्हेंटमध्ये सहभागी होऊ शकतो. तसेच चॅम्पियन्स ट्रॉफी घोषित करण्यात येईल. स्केटरकडे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रातील जास्तीत जास्त स्केटरने सहभागी व्हावे. या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी युथ स्पोर्ट्स डेव्हलपमेंटचे अध्यक्ष अभिलाष कुमार तसेच स्पर्धेचे डायरेक्टर डॉक्टर विद्या हे उपस्थित राहणार आहेत.
या स्पर्धेसाठी अशोक गुंजाळ यांनी आमच्या विनंतीला मान देऊन सहकार्याची भूमिका दाखवली. त्यांचे आयोजक यांच्या वतीने आभार. या स्पर्धेचे प्रमुख डॉक्टर ऋषिकेश वालझाडे, सचिव, Youth and Sports Development Association, Maharashtra. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तर अठ्ठ्याहत्तर बेचाळीस. या स्पर्धेचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झाले आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, पुणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.